छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नुकत्याच पार पडलेल्या शालेय शिक्षण आणि क्रीडा संचालनालय मार्फत आयोजित राष्ट्रीय स्तरावरील चौदा वर्षातील खो खोच्या स्पर्धेचे आयोजन झारखंडमधील रांची येथे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ते चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पार पडल्या. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे मुलं मुली दोन्ही संघांनी सुवर्णपदक प्राप्त केले. महाराष्ट्राच्या संघात अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा अलंगुण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील खेळाडू निलेश युवराज गवळी तसेच नाशिक कन्या शाळेचे नीलम मोहंडकर हे सहभागी होत्या. निलेशने आपल्या संघात संरक्षण आणि आक्रमण करत विजयासाठी हातभार लावलाय, तसेच सुवर्णपदक देखील प्राप्त केले. ही आश्रमशाळा विभागासाठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्यानिमित्ताने आदिवासी विभाग कार्यालय नाशिक येथील उपायुक्त श्री सुदर्शनजी नगरे साहेब यांनी निलेश गवळींचा सत्कार केलाय, तसेच अभिनंदन देखील केलंय. त्याचे क्रीडा शिक्षक आणि मार्गदर्शक शिक्षक Shri Yogesh Malwal, R H Gangurde, Gangaram Gavit, Rahul Thakare, S P Jadhav, Nivrutti Landge यांचं मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार कर्मयोगी कॉम्रेड जे पी गावित, संचालक हिरामण गावित, सभापती इंद्रजित गावित, संस्थेच्या समन्वयिका निर्मलाताई गावित, संचालिका उर्मिलाताई गावित, आदिवासी विकास विभाग कळवण प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी श्री पुलकित सिंग साहेब, तसेच सर्व विस्तार अधिकारी चौधरी साहेब, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, प्राचार्य के एल वाकचौरे, प्राध्यापक के H Raut, R H Gangurde, प्राचार्य आर के मोरे, मुख्याध्यापक बी के जाधव आणि सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भागवत गायकवाड, सुरगाणा.